नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. गणेशासमोरची आरास हा दरवर्षीचा एक महत्त्वाचा घटक असतो आणि त्यासाठी आपण सर्वच जण धडपडत असतो. यंदा आम्ही आमच्या गणेशासमोर, म्हणजे तसं समोर नाही, पाठीमागं म्हणता येईल, आम्ही क्रोमा इफेक्ट दिला आहे. <laughs> तुम्ही बघू शकताय. त्यामुळं किती छान असं एक नाविन्य काहीतरी जाणवतं आहे. नवीन काहीतरी करूयात यंदा म्हणून मग हे सुचलं आणि त्यामुळं वेगवेगळे फोटोज, चित्रफिती वापरून असा भन्नाट इफेक्ट जो संस्मरणीय वाटेल असा बनला आहे. तुमचेही सजावटीचे फोटो येतीलच, काही जणांचे बघायला मिळत आहेत. एकंदर बाप्पांचं आगमन खूपच सुंदर झालेलं आहे. सर्वांना गणपती बाप्पांच्या आगमनाच्या, गणेश चतुर्थीच्या या 10 दिवसाच्या मंगल प्रसन्न वातावरणाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पांची कृपा सर्वांवर यापुढंही अशीच राहो. गणपती बाप्पा मोरया.